जय जवान जय किसान जय खानदेश. बटा आपला परिवारले राम राम. तरी भाऊसोनी आपण जायला होतो जळगावले अग्रोवड कृषी प्रदर्शनले, तरी थोडा व्हिडिओ लेट टाकेले, तरी पुढे दगा.
बडा भाऊचे राम राम. भाऊ सोनी, बघू शकता तुम्ही, आपण इले जळगावले ॲग्रोवर्ल्ड
आज तडी गेट पास चेक करणे.
जळगावले से एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर पर्यंत चालू होतं.
आज एकदम स्ट्रिक्ट ड्युटी राहते त्या सोनेला
त्यामुळे आपण शेवटला तीन एकूण काढे. तरी भाऊ सोनी, बघू शकता तुम्ही, शेतीने पण नवनवीन माहिती आपण लेवाना प्रयत्न करा ना, कारण नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे ते आपला बडा शेतकरी भाऊसनी दखल जुजे आणि माहिती लिहायची आणि तशी आपण नवनवीन
राहतीन ना, पण येईन तर सांगायला तर पडेल ना. चल गेट पास दाखव, म्हणजे डेअरिंग थोडं आज असं आहे ना, अशी बॉडी दाखवतात चार जण गेट पास. पहिलं बा सगळे लोक जवळ बोलाय घेते.
शेती करायला काहीच हरकत नाही भाऊ सोनी. तरी मध माझे जे आपले चांगलं वाटणार ते आपला बडा भाऊसले दाखवायला प्रयत्न करतो. भाऊ सोनी, आपण मधमा एंट्री करी आते. तरी असं आहे ॲग्रोवन ॲग्रोवर्ल्ड जळगावले जे कृषी महोत्सव से सगळे आपण येलेत भाऊसोनी. बघू शकता तुम्ही, सगळं नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि सगळं नवीन नवीन असं शिकायला भेटत भाऊसोनी. बघू शकता.
दाखवू शकतात भाऊसोनी, नमो जी नाईन केळीना पण स्टॉल लागेल होता आणि आपल्या त्याशी एक व्हिडिओ बनावायला लावा आणि तो आपण बनायला शे भाऊसोनी. असा भरपूर स्टॉल लागेल शेत. तरी सज आपला बटा शेतकरी भाऊसनी भेट भेट चला जावा.
जय जवान जय किसान. तरी भाऊ सोनी, आपण इले जळगावले ॲग्रो वर्ल्ड ॲग्रो प्रदर्शन इथं आपला मोठा आपला कार्यक्रम आहे आणि सगळं नवनवीन माहिती आहे भाऊ सोनी. टेक्नॉलॉजी पण नवीन आहे. शेती कसं कराना, मजूर कसं आपलं कमीत कमी लागी आणि बाकीच्या गोष्टी थोड्या नवनवीन कशा होतील. तरी आपलं जर आडे आपण येले नमो जी नाईन स्टॉल लागेले, तरी उत्कृष्ट उत्कृष्ट दर्जाने केळी टिश्यू कल्चर रोपे आहेत. तरी जी काही बाकीने माहिती आहे ते आपला भाऊ देतीनच. आणि म्हणा एकच प्रयत्न राहतात भाऊ सोनी, जे आपला शेतकरी भाऊ आहेत त्यातले चांगलीच चांगली माहिती कशी भेटी आणि जसं जसं आपला टाइम भेटणार आपण तसा प्रयत्न करतोच भाऊ सोनी. तुमले बाकीने माहिती टाकेल तरी भाऊ त्या तुमले बाकीने माहिती देतीनच. जय खानदेश.
अ, तुम्ही आला आहात अ, केळीच्या आपल्या नमोच्या प्लॉटवरती. नमोचा जो स्टॉल आहे, आपण आज मार्केटला सहा वर्षापासून काम करतो आहोत. आज आपण मार्केटला कमीत कमी एक अ, पन्नास लाख प्लांटचा सेल करतो आहोत. आज आमची कंपनी जरी नवीन असली तरी आम्ही प्लांटची जी संख्या आहे ॲट कॅव्हिटी ट्रेमध्ये देत आहोत. आमच्या ट्रेचा कलर ही ग्रे कलरचा आहे, जो मार्केटपेक्षा वेगळा आहे. दुसरी गोष्ट, स्टेमची हाईट आणि स्टेम, झाडाची हाईट आणि स्टेमची साईज ही खूप बढिया क्वालिटीची आम्ही बनवलेली आहे. धन्यवाद. तरी एकदा आमच्या स्टॉलला भेट द्या. जय खानदेश भाऊसिनी, जय खानदेश.
तरी आपला बडा शेतकरी भाऊसले आणि आपला परिवारले ऐच सांगस. बघू शकतस तुम्ही, नमो जी नाईनना केळीना स्टॉल आला होता आणि आपण तो व्हिडिओ बनाय राहतो आणि व्हिडिओ बनवतानाच त्यासनी आपले दख आणि दखानंतर बलाव भावसुनी आणि व्हिडिओ बनवायला लावा त्यासनी आणि ब आपण बोलणूत आणि दखा संभाषण पण करेले. एकदम मस्त बोलणार ते बी एकदम शेतकरीशी जाणीव आहे त्यासले, एकदम त्यासनं जे अधिकारी होतात त्यासनाशी चर्चा चालणे आपली बघू शकतास तुम्ही. आणि असंच भाऊसुनी मी आईच सांगस आपला अख्खं शेतकरी परिवारले आणि आपला अख्खा भाऊसले ते तुम्ही प्रत्येक ठिकाणी जवळपास जर राहिना ना स्टॉल, कृषी प्रदर्शन ना स्टॉल लागेल राहतील जवळपास आपले जे शक्य होणार तेवढे जावाना प्रयत्न करत जाऊ भाऊसुनी. आपलं खूप काही माहिती भेटत बघू शकता तुम्ही, सगळं नवीन नवीन येल राहत भाऊसुनी आणि ते आपली माहिती उपलब्ध वस. आणि तसंच भाऊसुनी म्हणे आईच विचार वसते आपण जडे गोत भो तडे जेवढं आपली माहिती भेटणी तेवढी आपला शेतकरी परिवारले आणि अख्खा आपला भाऊसले देवाना. तरी भाऊसुनी मी आईच सांगस. आणि तसंच तुमले जर आपला व्हिडिओ खरोखर आवडतच हुई आणि चांगला वाटतच हुई तरी तुम्ही आपलं यूट्यूब चॅनलले सबस्क्रायबर करा आणि बेल आयकॉनले क्लिक करा आणि शेअर पण करा भावसुनी. तसंच आपला इंस्टाग्राम.